नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे सुजित कुमार पुन्हा एकदा घराचा हप्ता घ्यायला आलेला असतो आणि तो आता इकडे मीराला जाब विचारत असतो आणि माझा हप्ता वगैरे टाक असं बोलत असतो. त्याची नेहमीची फालतूची बडबडही तो करत असतो. हे बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांना फारच विचित्र वाटत असतो. तेवढ्यात आता त्याचे हात पुढे येतात मीराकडे, तेवढ्यात सत्या उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, इथंच बघ तुझं चुकतं. त्यानंतर आता तो त्याला तिथे बसवतो सोफ्यावर, आरामात बस, आपलंच घर आहे असं म्हणतो. पुढे मात्र आता याचं काय चाललं आहे हा प्रश्न त्याला येऊन पडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्या मात्र सुजित कुमारला म्हणतो की तू कर्ज जेलना कोणाला दिलं आहे, त्यांचं नाव काय? तेव्हा तो म्हणतो निरुपमा. तर मग आता तो म्हणतो मग पुढे त्यांच्याकडनंच तू हप्ता घ्यायचा. त्यानंतर मात्र आता निरुपमाला म्हणतो तुझे कानातले काढ. तेव्हा निरुपमा नकार देते तर सत्या जोरातच ओरडतो. त्यामुळे आता निरुपमाचा नाईलाज होतो आणि ते कानातले मात्र काढून ती सत्याच्या हातात देते. त्यानंतर सत्या आपल्या गळ्यातली चैन फिरवतो आणि म्हणतो, जी माणसं माझी नाही त्यांच्यासाठी मी सुद्धा कधीच उभा राहणार नाही. आता हा नवीन सत्या तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.